नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Morde Classes पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण फ्रॅक्शनमध्ये आत्तापर्यंत खूप सारे व्हिडिओज पाहिले, ज्यामध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याचप्रमाणे अपूर्णांक म्हणजे काय आणि पूर्णांक म्हणजे काय हे शिकलेलो होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिश्र अपूर्णांकां म्हणजे काय आणि मिश्र अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गोष्टी पाहणार आहोत. तर आजचा टॉपिक असणार आहे आपला मिश्र अपूर्णांक आणि त्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. चला तर मग सुरू करूया. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकांची, साध्या अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे पाहिलं. त्याचप्रमाणे आपल्याला मिश्र अपूर्णांकांची सुद्धा देखील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करायचा आहे. परंतु ते मिश्र अपूर्णांक कशा पद्धतीने असतात ते पहिलं पाहूया. मिश्र अपूर्णांक म्हणजे ज्याप्रमाणे आपण 5.1/2 ही जी संख्या लिहित होतो त्याला म्हणतात मिश्र संख्या किंवा मिश्र पूर्णांक. तर यांची बेरीज करण्यासाठी मी इथे एक उदाहरण घेते. 5.1/2 अधिक 3.1/2. आता या बेरीज करण्याचे दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही सरळ सरळ जे पूर्णांक आहेत ते एका कंसामध्ये लिहून घ्या, 5 अधिक 3, आणि जे अंश आणि छेदारूपामध्ये जो अपूर्णांक आहे तो वेगळ्या कंसामध्ये लिहून बेरीज करायची. तर आता सरळ सरळ बेरीज करूया. 5 अधिक 3 होतात 8 आणि 1/2 अधिक 1/2 म्हणजे किती होतो 2/2. त्याला जर आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर बे एक बे बे एक बे म्हणजेच 8.1/2. तर अशा पद्धतीने आपण किंवा पूर्ण 8 म्हटलं तरी चालेल, कारण 1/1 पुन्हा एकच होतो. तर अशा पद्धतीने आपण बेरीज करणार आहोत. आता आपल्याला याच बेरजेमध्ये दुसरा जो प्रकार आहे तो कसा तो पाहायचा आहे.
एकाच उदाहरणामध्ये आपण दोन्ही पद्धती पाहणार आहोत. आता हा जो आहे अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक, त्याला आपल्याला पहिल्यांदा अपूर्णांकात रूपांतर करायचं. ते कसं करायचं आहे ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ती तुम्ही पाहू शकता. तर आता याचं रूपांतर करताना तुम्हाला 5ने 2ला गुणायचं आहे, याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे, छेद आहे तसा लिहायचा आहे. त्याचप्रमाणे 2ने 3ला गुणायचा आहे, 1 मिळवायचा आहे आणि छेद आहे तसा लिहायचा आहे. म्हणजेच 5 गुणिले 2 अधिक 1 छेद 2 अधिक 3 गुणिले 2 अधिक 1 छेद 2. 5 दुने 10, 10 अधिक 1 11, 11 छेद 2 अधिक 3 दुने 6, 6 अधिक 1 7, 7 छेद 2, 11 7 18 छेद 2. म्हणजेच याला जर अतिसंक्षिप्त रूप दिलं तर बे एक बे, बे नव्वे 18 9. अशा पद्धतीने तुम्ही बेरीज करू शकता. तर सेम याच पद्धतीने मिश्र अपूर्णांकांची वजाबाकी आता आपण पाहणार आहोत. मिश्र अपूर्णांकांची वजाबाकी करण्यासाठी आता आपण दुसरं इथं उदाहरण जर घेतलं तर 7.1 छेद 4 वजा 6.1 छेद 4. तर मगाशी जसं पहिला प्रकार पाहिला बेरजेसाठीचा, तसाच आता आपल्याला वजाबाकीसाठीचा देखील सेम रूल्स अप्लाय करायचे आहे. जसं की 7 आणि 6 हे जे पूर्णांक आहेत त्यांना एका कंसामध्ये घ्या, 7 वजा 6 त्यांची वजाबाकी करा आणि 1 छेद 4 वजा दुसरा जो आहे 1 छेद 4 त्यांची वजाबाकी करा. आता ह्या दोघांच्या मध्ये 7 वजा 6 यांचा जर वजाबाकी केली तर ती येते 1. 1 छेद 4 मधनं 1 छेद 4 जर वजा केला तर उत्तर येतं इथं 0, म्हणजे आपल्या आलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे 1. आता यामध्ये जे आहे ते नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण कोणतंही गणित सोडवतो त्यावेळेला याचं उत्तर 0 येतं, तर तुम्ही म्हणाल की 1 गुणिले 0 याचं उत्तर 0 होईल, तर असं होत नाही. कारण हे जे पूर्णांक वगैरे असतात तर ह्या पूर्णांकामध्ये इथं बेरजेचं एक चिन्ह दिलेलं असतं की जे आपण लिहित नाही, त्यामुळे याचं उत्तर इथे 1 असेल. आता दुसरी जी पद्धत आहे वजाबाकीसाठी ती जर आपण घेतली तर 3.1/6 वजा 2.1/6, 2/6 वजा 2.1/7. आता या ठिकाणी छेद पण भिन्न आहेत, तर इथे कसं करणार आपण की छेदाने पूर्णांकाला गुणा, त्याच्यामध्ये तुमचा अंश मिळवा, छेद आहे तसा लिहा. म्हणजे 3 गुणिले 2, सॉरी 3 गुणिले 6 अधिक 2 छेद 6 वजा 2 गुणिले 7 अधिक 1 छेद 7. आता जर गुणाकार केला तर तो कसा होईल, 7 त्रिक 18, 18 अधिक 2 होतो 20, 20 छेद 6 वजा 7 दुने 14, 14 अधिक 1 15, 15 छेद 7. आता इथपर्यंत ही झाली पहिली स्टेप, म्हणजे तिरकस गुणाकार करा, हे करा. आता इथून पुढे जे काही करायचं आहे ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जसं पाहिलं होतं की छेद समान करायचे. छेद समान करण्याच्या दोन पद्धती, एक पद्धत म्हणजे तुम्ही तिरकस गुणाकार करू शकता किंवा तुम्ही LCM काढून देखील छेद समान करून घेऊ शकता. आता जी पद्धत तुम्हाला सोपी पडेल इथे तुम्ही ती वापरू शकता. तर त्या पद्धती शिकायच्या असतील तर तुम्ही आधीचा व्हिडिओ रेफर करू शकता. आता 20/6 आणि 15/7 यांची जर वजाबाकी करायची असेल तर त्यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करून आपण इथून पुढे सोडूया. 20/6 वजा 15/7. आता हा जो अपूर्णांक आहे याचा आपण गुणाकार करूया. 20 आणि 7ला गुणलं तर किती येतं, 7 दुणे 14, 140 वजा 15 सक 90 छेद 7 9 7 सकून 42, 7 सहा 42. आता 140 आणि 90ची जर आपण वजाबाकी केली तर ती येते 50. म्हणजेच आता जे उत्तर येणार आहे ते येईल 50/42. आता या अपूर्णांकाला आपण अजून अतिसंक्षिप्त रूप देऊन छोटा करू शकतो. तर आपण अशी संख्या शोधायची की दोघांना भाग जाऊ शकतो, तर 2ने जाऊ शकतो, बे दुने 4, बे एक बे, बे पंचवीस दुने 50. आता या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे आपलं 25/21. आता अशा पद्धतीने वजाबाकी करायची आहे. भिन्न छेद असताना वजाबाकी कशी आहे, सेम छेद असताना कशी ते पाहिली आपण. तसंच बेरजेला देखील सेम पद्धतीने करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला फक्त पूर्णांकाने अंश आणि छेदाला गुणून घ्या, त्यानंतर छेद समान करा, समान करून वजाबाकी करा.
आता पुढचा प्रकार आहे आपला म्हणजे तो म्हणजे मिश्र अपूर्णांकांचा गुणाकार. मिश्र अपूर्णांकांचा गुणाकारासाठी जर आपण उदाहरण घेतलं 2.1/4 गुणिले 3.3/4 किंवा 3/5. आता इथे आपल्याला सेम पद्धतीने करायचं आहे. पहिलं म्हणजे तिरकस गुणाकार करा, अंश मिळवा, छेद आहे तसा लिहा. 2 गुणिले 4 अधिक 1 छेद 4 गुणिले, मध्ये गुणिलेचं चिन्ह आहे, आता इथं चुकून नाही द्यायचं. आता गुणिले करताना बेरजेच्या पद्धतीने करायचं नाही, नाही तर तिरकस गुणाकार करून करणं तसं करायचं नाही. इथे 5ने 3ला गुणा, 3 गुणिले 5 अधिक 3 मिळवा, छेद 5. आता 4 दुने 8 अधिक 1 छेद 4 गुणिले 5 त्रिक 15 अधिक 3 छेद 5, 8 अधिक 1 9 छेद 4 गुणिले 15 3 18 छेद 5. आता यामध्ये देखील यामध्ये जो गुणाकार करायचा आहे, जसं आपण पहिल्यांदा आता ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण अपूर्णांकात रूपांतर केलं, रूपांतर केल्याच्या नंतर गुणाकार करताना अंशाने अंशाला गुणायचे, छेदाने छेदाला गुणायचे, नाहीतर तुम्ही 9ने 5ला गुणाल, 4ने 18ला गुणाल, असं करायचं नाही, इथे तुमची गल्लत होऊ शकते. तर जर आपण 18ने 9ला गुणलं, 18 गुणिले 9 तर 9 8 72, 7 9 1 9 7 16, 162, 18 9 162, तर 162 छेद 4 पंचे, 4 पंचे येईल आपला 20 आलं, 162 छेद 20 हे उत्तर आलं. तर यालाच आता भागाकार करू शकतो, म्हणजे याला अतिसंक्षिप्त रूप कशा पद्धतीने देऊ शकतो. बे आहे 20, बे 8 16, बे 1 बे, 81 छेद 10. तर या अशा प्रकारे आपण मिश्र अपूर्णांकांचा गुणाकार करू शकतो. पहिलं काय केलं आपण, पहिली स्टेप ही केली, छेदाने पूर्णांकाला गुणून घेतलं, पूर्णांकाने अंशाची बेरीज करून मिळवला, छेद आहे तसा लिहिला. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय केलं की ते जो आपला अपूर्णांकातला मध्ये जे अंश होता त्याला मिळवल्यानंतर आता जे उत्तर आलेलं आहे इथं अपूर्णांकामध्ये त्याचा आपण सरळ सरळ अंशाने अंशाला गुणला, छेदाने छेदाला गुणलं आणि गुणल्यानंतर आपलं जे उत्तर आलं त्याला अतिसंक्षिप्त रूप देऊन आपलं फायनल आन्सर आलेलं आहे 81/10. तर सेम पद्धतीच्या साध्या अपूर्णांकाचा जसं आपण गुणाकार वगैरे करत होतो सेम तसंच करायचे, काही अवघड नाही यामध्ये. फक्त तुम्हाला हे जे रूपांतर आहे ते करता आलं की तुम्हाला बाकीची पुढची स्टेप माहीतच आहे काय करायचे. आता अशा पद्धतीने जसं आपण गुणाकार पाहिला त्याचप्रमाणे आपण भागाकार देखील बघूया. यातला आजचा आपला शेवटचा पॉइंट आहे मिश्र अपूर्णांकांचा करायचा आहे भागाकार. तर यामध्ये आपण पाहूया 3.2/5 भागिले 2.2/4. आता मगाशी जसं गेलं त्याचप्रमाणे छेदाने पूर्णांकाला गुणा, अधिक अंश मिळवा, 5 त्रिक 15, 3 गुणिले 5 अधिक 2 छेद 5 भागिले 4 गुणिले 2, 4 गुणिले 2 अधिक 2 छेद 4 बरोबर 5 त्रिक 15, 15 अधिक 2 17, 17 छेद 5 भागिले 4 दुने 8 अधिक 2 10, 10 छेद 4. आता इथपर्यंत ही पहिली स्टेप झाली तुमची की तुम्ही हे रूपांतर करून अपूर्णांकात ज्या वेळेला इथे याल त्यावेळेला आपण जसं आधी केलं होतं साध्या अपूर्णांकाचं ज्या वेळेला आपल्याला भागाकार करायचा असतो तर आपला जो दुसरा अपूर्णांक असतो त्याला आपण उलटा अपूर्णांक लिहितो आणि भागिलेचं चिन्ह जे आहे ते तुमचं गुणिलेचं चिन्ह बनतं. म्हणजे कसं होईल इथं की 17/5 जे आहे ते पहिला अपूर्णांक आहे तसाच राहू द्या आणि भागिलेच्या चिन्हाला गुणिलेचं चिन्ह बनवा आणि 10/4 आहे त्याला उलटा अपूर्णांक करा म्हणजे 4/10. आता काय करायचे, सरळ सरळ जसं अंशाने अंशाला गुणत होतो, छेदाने छेदाला गुणत होतो तसं गुणाकार करून घ्या. तर काय होईल याचं 17 चौक 68, 68 छेद 5 10 50, तर 68/50 हे गुणाकार केल्याच्या नंतर आपलं हे उत्तर आलंय. याला अजून जर लहान करायचं झाल्यास तर आपण याला पुन्हा अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो. तर ते 25 दुने 50, बेत्रिक 6 आणि बेचोक 8, म्हणजे फायनल आन्सर आले आहे आपलं 34/25, 34/25. तर आजच्या मिश्र अपूर्णांकामध्ये आपण कोणकोणते पॉईंट्स कव्हर केलेले आहेत? मिश्र अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चारही क्रिया तुम्हाला इथे समजावून सांगण्यात आलेल्या आहे. या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये साध्या अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार समजावून दिलेला आहे. तो व्हिडिओ देखील नक्की रेफर करा, ज्यामुळे तुम्हाला मिश्र अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करण्यास सोपं जाईल. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच सांगा, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.